The Daily Update News. यवतमाळात युवकाचा संशयास्पद मृतदेह आढळला. यवतमाळ शहरातील कॉटन मार्केट चौकात एका युवकाचा संशयास्पद मृतदेह आढळला. ही घटना आज शुक्रवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास घडली आहे. अक्षय निरंजन शेंडे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार वंजारी, वंजारी फैल असं मृतकाचं नाव आहे. यवतमाळ येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत तो हमालीचं काम करत होता. काल गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी कामावर जातो म्हणून निघून गेला होता. रात्री बराच वेळ होऊन ही अक्षय घरी आला नाही. दरम्यान आज शुक्रवारी अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटजवळ अक्षयचा संशयास्पद मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच यवतमाळ शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण जाधव, P S I Ritesh Dikshit व यवतमाळ शहर पोलिसांच्या डीबी पथकानं घटनास्थळ गाठले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवलाय. या घटनेची माहिती होताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळावर गर्दी केली होती. मृतक अक्षय याला नेमके कोणी मारलं किंवा त्याचा मृत्यू नेमका कशानं झाला हे शोधण्याचं आवाहन पोलिसांसमोर आहे. या घटनेनं शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पुढील तपास यवतमाळ शहर पोलीस स्टेशन ठाणेदार रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. घटनास्थळावर उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने व एलसीबीच्या पथकानं भेट दिली. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.